ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे. जसं तुम्हाला नेहमी मी दरवेळेस काही ना काहीतरी माहिती सांगत असतो, तशी आज तुम्हाला एक छोटी आणि अत्यंत महत्त्वाची अशी एक माहिती सांगतोय की बऱ्याच जणांच्या अंगामध्ये काळूबाईचं, तुळजापूरचं, यल्लामादेवीचं अशा भरपूर देवी देवतांची वारी येतात आणि बऱ्याच जणांना आपल्या जीवनामध्ये गुरु लागत असतात. गुरुचं स्थान हे आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं आणि श्रेष्ठ आहे. ज्याने गुरु केला नाही त्याच्या घरी पाणी पण प्यायचं नसतं, तर एवढं गुरुचं स्थान आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. पण आपण जे गुरु करणार आहे ते सगळ्या बाजूने परिपूर्ण आहे का हे पण पाहणं तितकंच गरजेचं आहे. जसं की मी आता एक 8-10 दिवस पाहतोय, बऱ्याच जणांनी गेनमाईचे कार्यक्रम ह्या फाल्गुन महिन्यात म्हणजे ह्या शिमग्याच्या महिन्यात, कोणी कोणी खेडेगावला ह्याला बोंबचा महिना म्हणतं, कारण आपण होळी पेटवली की होळीच्या भोवती बोंब ठोकतो म्हणून ह्याला बोंबचा महिना पण म्हणतात. तर बरेच जण ह्या महिन्यामध्ये गेनमाई करत आहे, तर ह्या शिमग्याच्या महिन्यात गेनमाई केलेल्या तुमच्या रुजू होत नाही, त्यामुळं तुम्ही ह्या महिन्यामध्ये गेनमाळ करू नका. तुमचे गुरुवर्य जरी तुम्हाला कोण महिला गुरु असन, पुरुष गुरु असन, तुम्हाला आग्रह करत असतील की नाही ह्या महिन्यामध्ये आपण गेनमाळ करून घेऊ, तर तुम्ही ह्या फाल्गुन महिन्यात, मराठी फाल्गुन महिना, तर आपण नेहमी महिने धरताना मराठी महिने धरत असतो, कारण आपली हिंदू संस्कृती आहे, तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मराठी महिने धरणं हे गरजेचं आहे. आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे इंग्लिश महिने आहे, हे इंग्रजांनी आपल्या भारतामध्ये आणलेले महिने, त्याच्यामुळे आपल्याला मराठीमधले महिने धरायचे असतात आणि त्यामुळे ह्या महिन्यामध्ये गेनमाळ केलेली रुजू होत नाही. जसं चैत्र महिन्यामध्ये चैतीची पालवी फुटते, झाडांना मोठ्या मोठ्या वृक्षांना नवीन पालवी येते, जुनी पालवी गळून जाते, नवीन पालवी येते. तर चैत्र महिन्यापासून गेनमाळी केलेल्या चालत्यात. पाडवा झाला की गेनमाळीचं चालू होतं. तर तुम्ही तुमच्या गुरुवर्यांना सांगा की ह्या महिन्यात आमची गेनमाळ करू नका. त्यांनी किती आग्रह केला तर तुम्ही ह्या महिन्यात गेनमाळ करू नका, कारण तुमच्या घामाचे कष्टाचे पैसे कार्यक्रमासाठी लागणार आहेत. समजा आपण गोंधळांना पैसे देणार आहे, देवीची मूर्ती, देवाला जाणं येणं, परत दारामध्ये मांडव, जेवणाचा खर्च, हा तुमचा खर्च सगळा पाण्यात जाणार आहे. ह्या महिन्यातली गेनमाळ तुमची रुजू होणार नाही. कालांतराने वर्ष 2 वर्षांनी ह्याचा तुम्हाला त्रास होणार आणि ती गेनमाळ तुम्हाला परत कोणाकडून तरी नवीन गुरुवर्य शोधून करावा लागणार. त्यामुळे तुम्ही आत्ता ज्या गुरूंकडून करणार आहे त्यांनाच असं सांगा, ह्या महिन्यामध्ये गेनमाळ करू नका. चैत्र महिना चालू झाला की चैत्र महिन्यामध्ये गेनमाळ करा. आता 1 एप्रिलपासून 31 30 एप्रिलपासून, 30 मार्चपासून, 30 मार्चला पाडवा आहे, त्या दिवशी पाडव्यापासून चैत्र महिना चालू होईल 30 मार्चपासून. 30 मार्चच्या पुढं गेनमाळ चालू होतात, त्यानंतर तुम्ही गेनमाळ केली तरी चालेल. हा असा छोटासा संदेश तुमच्यापर्यंत देण्याचा हा यूट्यूबच्या माध्यमातून आपला प्रयत्न असतो नेहमी. तर तुम्ही सर्वांनी यूट्यूबला आपल्या कार्यक्रम पाहत जा आणि अशी नवीन नवीन माहिती पाहत जा. बऱ्याच जणांना ह्या गोष्टी काय माहिती नाही आहे, त्यामुळे आम्ही ह्याच्यातून सांगत असतो. ह्याच्यावरती कोणत्या गुरुवर्यांना आम्ही टीका किंवा कोणत्या गुरुवर्यांना ज्ञान कमी आहे ह्याची उल्लेखना करत नाही. फक्त येणाऱ्या भाविक भक्तांचे, माझ्याकडे असो किंवा इतरांकडे जाणारे असो, त्या भाविक भक्तांचं पैसे विनाकारण वायाला जायला नको, त्यासाठी मी व्हिडिओ करून टाकत आहे. नक्की व्हिडिओ पहा आणि ह्या महिन्यामध्ये गेनमाळ करू नका, एवढंच तुम्हाला सर्वांना सांगणं आहे. ओम काळेश्वरी.